जय महाराष्ट्र मंडळी, या व्यवसायामध्ये सांगितलेले केमिकल किंवा आणखी काही गॅस व आग अशापासून लांब ठेवावे व पूर्ण माहिती घेऊनच हा व्यवसाय करावा. अर्धी माहिती घेऊन व्यवसाय सुरू करू नका. झालेल्या नुकसानीस आम्ही जबाबदार नाही. आज आपण असा व्यवसाय सांगणार आहोत, ते तुम्ही घरातून चालू करून महिन्याला जास्त नाही पण 10 ते 15 हजार आरामात कमवू शकता. तर मित्रांनो, आजचा आपण सांगणार आहोत ते व्यवसाय या आधीच कोणीही सांगितलेले नाही आहेत. यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपला पहिला जो व्यवसाय आहे तो किचन बनवायचा व्यवसाय. बाजारात 10 ते 20 रुपयांना मिळणारे किचन किती रुपयात तयार होत असेल याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? तर मित्रांनो, आज याची आपण सर्व माहिती सांगणार आहोत. ते तयार करण्यासाठी माल कुठून घ्यावा, तयार करायला किती खर्च येईल आणि ते किती रुपयांना विकायचं आणि कुठे विकायचं हे सर्व आपण सविस्तर सांगणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही बघत आहात ते फोटोचं किचन आहे. ते कसं बनवायचं हे आधी पाहू. यासाठी तुम्हाला ही बघत आहात ती रिझाईन केमिकल आहे, यापासून बनवू शकता. आता फोटोमध्ये नीट समजणार नाही तुम्हाला, पण या व्हिडिओला चांगले लाईक आणि कमेंट आल्या तर आपण याचे व्हिडिओ काढून टाकू, म्हणजे तुम्हाला समजेल. त्यासाठी लवकर लाईक आणि कमेंट करा. हे केमिकल तुम्हाला ॲमेझॉन, फ्लिपकार्टवर तुम्हाला 200 रुपयात बॉटल मिळतील. कदाचित याचे रेट पुढे जाऊन वाढतील, पण आत्ता 200 रुपयांना आहेत. यासोबत तुम्हाला एक प्लॅस्टिकचा गोल बॉक्स मिळेल. नंतर यासाठी लागणारे किचनची चेन असते, ती तुम्हाला इंडिया मार्ट या वेबसाईटवर 100 रुपयात 40 मिळतील. नंतर आता खूप सारे जण विचारतील की आता हा कस्टमरचा छोटा फोटो असतो तो कसा बनवायचा, आमच्याकडे तर झेरॉक्स मशीन नाही आणि कम्प्युटर आणि लॅपटॉप पण नाही, तर कसं करायचं? थांबा, सगळं सांगतो. कस्टमरने तुम्हाला त्याला पाहिजे तो फोटो तुम्हाला मोबाईलवर पाठवला तर तुम्ही तुमच्या जवळच्या झेरॉक्स प्रिंटिंगच्या दुकानात जाऊन जाड पुठ्ठ्यामध्ये फोटो गोल आकारात प्रिंट करून देईल. यासाठी तो 5 ते 10 रुपये घेईल. आपण 10 रुपये पकडू. नंतर तुम्हाला तो फोटो गोल आकारात कापून घ्यायचा आहे. नंतर आपण घेतलेलं केमिकल, हे केमिकल तुम्ही जास्त घेतलं तर दुसरं त्याच्यापेक्षा थोडं कमी घ्यायचं आहे. म्हणजे बॉटलवर ए आणि बी लिहिलेलं असतं, त्यातलं ए 10 mm घेतलं तर बी 5 mm घ्यायचं असतं आणि ते एक जग नाहीतर दुसरं कशात तरी योग्य मिक्स करायचं असतं.
10 ते 15 मिनटं याला मिक्स करायचं आणि मिक्स झाल्यावर ते जो साचा असतो त्यात थोडं थोडं वतायचं असतं. नंतर ते तसंच ठेवायचं आहे. 12 तासानंतर ते सुकल्यावर त्यावर तो फोटो ठेवायचा आणि व परत ते केमिकल मिक्स करून त्यावर टाकायचं असतं व ते परत सुकायला ठेवायचं. नंतर 12 तासानंतर त्याला त्यातून बाहेर काढायचं असतं. नंतर त्याला किचनची चेन लावायची असते. अशा प्रकारे तुमचं फोटोवालं किचन तयार होईल. आता हे विकायचं कितीला? तर मित्रांनो, आपण जी केमिकलची बॉटल घेतली ती 200 रुपयांना घेतली, पण ती पूर्ण तशीच आहे. त्यातलं फक्त आपण 60 mm यूज केलं आहे आणि यात आपले 6 किचन आपण बनवलेले आहेत. तर एका किचनला आपले 10 mm गेले तर 500 mmची बॉटल असते. याला खूप कमी केमिकल जातं. आपण 5 रुपये किंमत पकडू. नंतर किचनची चेन आपण एक पकडू 3 रुपयांना, तर आपले 6 किचन आहेत तर त्याला 18 रुपयाचे लागतील. व आपण जी फोटो झेरॉक्स काढली ते एका पानावर 6 काढल्या होत्या म्हणून फक्त 10 रुपये लागतील. आता हे बनवण्यासाठी 5 रुपये प्लस 18 प्लस 10 असा 33 रुपये खर्च आला आहे. 33 रुपयात आपण 6 किचन बनवलेले आहेत. तुम्ही एक किचन 70 रुपयांना जरी विकले म्हणजे फोटोवाले महाग असतात, पण ते कोणीही तुमच्याकडून 70 रुपयात विकत घेईल. तुम्ही हे 70 रुपयांनी विकले तर याचे 420 रुपये होतात. त्यातले 33 रुपये खर्च मायनस केला तर तुम्हाला 387 रुपये प्रॉफिट राहील. आणि साधे किचन बनवायला खर्च जाऊन 4 रुपये खर्च येतो. ते तुम्ही तुमच्याप्रमाणे 10ला विका नाहीतर 15ला विका. आता ते कसं बनवायचं व या व्हिडिओमध्ये तुम्हाला नीट समजलं नसेल तर कमेंट करा. आपण दुसरा व्हिडिओ अजून चांगला बनवू व तुम्हाला मी स्वतः तयार करून दाखवेल. तर त्यासाठी कृपया लाईक आणि कमेंट करा आणि हा व्यवसाय कसा वाटला हे नक्की सांगा. धन्यवाद.